नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सर्वच जण नाश्ता करत असतात तर सायली प्रियाला प्रतिउत्तर करत म्हणते, तन्वी मी कामासाठी बाहेर जात आहे, कुठे उणगायला वगैरे जात नाही आणि तसंही मी माझ्या घरची कामं सगळी आवरूनच जाणार आहे असं म्हणत आता प्रियाला चांगलंच प्रतिउत्तर दिलेलं असतं. तर प्रिया या गोष्टीचा बहाणा करत सर्वांना म्हणू लागते, बघ बघ पूर्णाची, अगं आत्तापर्यंत ही उलट उत्तर करतच होती आणि आता तर कोणाला न सांगता ही घराबाहेर पडत आहे. परंतु पूर्णाची प्रियाच्या या बोलण्याला काहीच प्रतिउत्तर देत नाहीत. पूर्णाची शांतपणे नाश्ता करत असतात. तर अर्जुन आता त्याचा नाश्ता झाल्यानंतर सायलीला विचारतो, झाली आहे का तयारी तुमची, आपण निघूयात का? तर सायली म्हणते की हो, सर्व कामं आवरून झालीच आहेत, आपण निघूयात असं म्हणत आता सायली आणि अर्जुन निघत असताना सायली पूर्णाची आणि कल्पनाताई या दोघांनाही येते असं म्हणते आणि निघून जाते. तर दुसरीकडे प्रिया मनाशीच म्हणते की मला आज कोणी भावच दिला नाहीये, मी एवढं सायली विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करते पण कोणी काहीच बोलत नाहीये, जाऊ देत, आता मलाच यांच्या मागावर जावं लागेल, हे दोघे नक्की कुठे जात आहेत यावर मलाच लक्ष ठेवावं लागेल. आणि म्हणूनच प्रिया ही खोटं नाटक करत म्हणते, पूर्णाची मला माझ्या एका मैत्रिणीला भेटायला जायचं आहे, मी येतेच असं म्हणत प्रिया जाणार. परंतु त्याचवेळी अश्विन त्या ठिकाणी येतो आणि प्रियाला म्हणतो, तन्वी झाली आहेस का तू तयार, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. प्रिया विचारते कुठे? तर अश्विन म्हणतो, अगं आत्ताच एका मित्राचा फोन आला होता, त्याच्या घरी वास्तुशांत आहे आणि म्हणूनच आपल्याला जावं लागेल. तर प्रिया म्हणते, परंतु अश्विन, अरे मी जरा बाहेर जात होते. तर आता प्रतापराव प्रियाला म्हणतात, तन्वी अगं मैत्रिणीला भेटायला जाण्यापेक्षा एखाद्याच्या घरी जाऊन वास्तुशांतीमध्ये सहभागी होणं त्यापेक्षा चांगलं नाही आहे का? असं म्हणत आता प्रियाला वास्तुशांतीला जाण्यासाठी तयार करतात. आता प्रिया म्हणते की हो बाबा असं म्हणत आता नाईलाजाने प्रियाला अश्विनसोबत वास्तुशांतीसाठी जावं लागतं. तर आता प्रिया अश्विनसोबत निघून जाते. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन चैतन्याच्या घरी येतात. तर अर्जुन आता चैतन्याला विचारतो, चैतन्य मी जे सांगितलं होतं ते सगळं काही तू घेऊन आलायस का? तर चैतन्य म्हणतो की हो, तू दिलेल्या लिस्टप्रमाणे सगळं काही मी घेऊन आलो आहे असं म्हणत आता तो अर्जुनच्या हातात देतो. आता अर्जुन सगळ्या वस्तू पाहतो आणि म्हणतो, ग्रेट, परफेक्ट काम केलेस असं म्हणत अर्जुन म्हणतो, मी आलोच. आता अर्जुन चेंज करण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे प्रिया आणि अश्विन आता वास्तुशांतीमधून निघालेले असतात. अश्विन प्रियाला म्हणतो, बरं झालं तन्वी, आपण वेळात वेळ काढून या वास्तुशांतीच्या प्रोग्रामसाठी हजर राहिलो, त्याला तोंड तरी दाखवलं, नाहीतर त्याने मला चार वेळा सुनावून दाखवलं असतं. प्रिया म्हणते हो ना, आणि ओळखही झाली. आता अश्विन म्हणतो, बरं तन्वी अगं तुला कुठल्या तरी मैत्रिणीला भेटायला जायचं होतं ना, चल मीच तुला सोडतो. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. प्रिया म्हणते, नाही नको रे, मी माझी जाईन ना, उगाच तुला उशीर नको व्हायला. अश्विन म्हणतो, नाही मला उशीर होत नाही आणि तसंही आज माझी ओ पी डी वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे हॉस्पिटलला लेट गेलो तरी चालेल, चल मी तुला पोचवेन ना. तर प्रिया अश्विनला काहीच प्रत्युत्तर देत नाही. अश्विन विचारतो, कुठे आहे तुझ्या फ्रेंडचं घर? तर प्रिया म्हणते, हॉस्पिटलच्या अगदी विरुद्ध दिशेला. त्यामुळेच मी म्हणत आहे की मी एकटी जाईन, ऑटोने जाईन, नको ना काळजी करूस. अश्विन म्हणतो, पावसाचं वातावरण आहे आणि अशी भिजत जाणार आहेस का? त्यापेक्षा एक काम करतो, मीच तुला पोचवतो, कारण कसं आहे ना, माझ्या बायकोला त्रास झालेला मला नाही चालणार. आता मात्र प्रियाची खूप चिडचिड होते. प्रिया म्हणते, बस कर ना, किती काळजी घेणार आहेस? तुझ्या या अति काळजीमुळे माझा जीव घुसमटतोय, माझी चिडचिड होते, कळत नाही आहे का तुला? तर त्यानंतर अश्विन मात्र प्रियाच्या या रागावर शांतच होतो. अश्विन काहीच बोलत नाही. तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन अरे एवढी काळजी नको करूस, मी काही कुकुला बाळ आहे का? अरे माझी मी जाईन ना, आणि तसंही मला कुठे पोहोचवण्यापेक्षा तू हॉस्पिटलची ड्युटी निभावणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणूनच म्हणते तू हॉस्पिटलला जा. आता अश्विन काही बोल न बोलता तिथून निघून जातो. प्रिया म्हणते, किती चिकटतोय हा अश्विन, मला खरंच या सगळ्याचा वैताग आलाय. आता मी साक्षीच्या घरी जाते, हे सांगू का ह्याला की ह्याला घेऊन जाऊ साक्षीच्या घरी? असं म्हणत प्रिया आता रागानेच अश्विनकडे पाहते, परंतु अश्विन मात्र हॉस्पिटलला निघून जातो. तर दुसरीकडे चैतन्य आणि सायली अर्जुनची वाट पाहत असतात. आता अर्जुन छान असा तयार होऊन बाहेर येतो. अर्जुनचा पूर्णपणे लुक चेंज झालेला असतो. तर आता अर्जुनला मात्र ओळखणं खूप कठीण झालेलं असतं. तर चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे खरंच तुला कोणीही ओळखू शकत नाही. अर्जुन म्हणतो, खरंच ना? तर सायली म्हणते, हो पण सगळं काही नीट आहे ना? चैतन्य भाऊजी तुम्ही एकदा बघा ना, म्हणजे काही राहून वगैरे गेलं असेल तर. आता चैतन्य म्हणतो, नाही वहिनी, अगं अर्जुनला कोणीही ओळखू शकत नाही. परंतु सायलीची काही खात्री पटत नाही आणि म्हणूनच सायली अर्जुनची दाढी मिशी ओढून पाहते. अर्जुन विचारतो, काय करत आहेस? सायली म्हणते, सगळं काही नीट आहे ना हे मला चेक करायचं आहे, उगाच तिथे जाऊन काहीतरी भलता सलता प्रॉब्लेम नको व्हायला. तर आता चैतन्य म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, चल आता आपल्याला निघायला हवं. तर दुसरीकडे साक्षीच्या घरी आता साक्षीच्या आईचं श्राद्ध चालू असतं. महिपत शिकरे पूजेसाठी बसलेले असतात आणि त्याचवेळी प्रिया त्या ठिकाणी येते. आता ते दृश्य पाहून प्रिया विचारात पडत म्हणते, नक्की काय चालू आहे? म्हणजे आज साक्षीच्या आईचं श्राद्ध आहे. तर आता प्रियासुद्धा श्राद्धाला येऊन बसते. तर आता श्राद्धाचे विधी चालू असतात आणि त्याचवेळी सायली, अर्जुन आणि चैतन्य महिपत शिकरेंच्या घराबाहेर आलेले असतात. तर सायली अर्जुनला विचारते, तुमचं सगळे काही डायलॉग पाठ आहेत ना, मला बोलून दाखवा बरं. तुमचा वाईट काळ सुरू झाला आहे, तुमच्या घरावर वाईट काळाची चाहूल आहे. तर अर्जुन ते वाक्य बोलून दाखवतो. तर त्यानंतर सायली म्हणते पुढचं वाक्य, या सगळ्यातून तुला तुझी स्वर्गवासी आईच वाचवू शकते. परंतु आता अर्जुनचं मराठी कच्चं आणि त्यात हा शब्द काही अर्जुनला येत नाही. तर चैतन्य म्हणतो, वहिनी अर्जुनला काही हे जमणार नाही, त्यापेक्षा अर्जुन तू एक काम कर, फक्त आई असंच म्हण, कारण कसं आहे ना, साक्षीला तर माहीतच आहे तिची आई स्वर्गवासी झाली आहे. तर सायली म्हणते बरं. तर आता अर्जुन तेही वाक्य बोलून दाखवतो. सायली म्हणते बाकी सगळे डायलॉग तुमच्या लक्षात आहेत ना? तर अर्जुन म्हणतो की हो. सायली म्हणते सावकाश, काळजी घ्या. आता अर्जुन साक्षीला तिच्या आईची आठवण करून देण्यासाठी एक साधूचं रूप घेऊन महिपत शिकरेंच्या घरी आलेला असतो. तर इकडे प्रियासुद्धा श्राद्धांच्या विधीसाठी असते. आता अर्जुन एक एक पायरी उतरत महिपत शिकरेंच्या घरी येत असतो. तर इकडे प्रियाला आता अश्विनचा फोन येतो. प्रिया म्हणते, बोल ना अश्विन. तर त्यानंतर प्रिया ही साक्षीला म्हणते, अश्विनचा फोन आला आहे, इथे काही ऐकू येत नाही, मी तुझ्या बेडरूममध्ये जाऊ का? तर साक्षी म्हणते, हो ना, जा तू. आता साक्षी प्रियाला बेडरूममध्ये जायला सांगते. तर इकडे अर्जुन महिपत शिकरेंच्या घरी येणार त्याचवेळी आता प्रिया ही साक्षीच्या बेडरूममध्ये निघून जाते. आता साक्षी मागे येऊन पाहते तर एक साधू उभे असतात. तर इकडे सायली देवाला प्रार्थना करत असते की सगळं काही नीट होऊ देत. तर साक्षी उठून त्या बाबांच्या दिशेने येते आणि आता बाबांना विचारू लागते, बाबा तुम्ही कोण आहात? तर आता अर्जुन त्यांना म्हणू लागतो, मी एक भविष्य सांगणारा आणि देवाची तपश्चर्या करणारा साधू आहे आणि आज तुमच्या घराच्या दिशेने माझी पावलं ओढली गेलीत. हे घर वाईट संकटाने घेरलं आहे आणि म्हणूनच नकळतच या घराच्या दिशेने मी आले. आज तुझ्या आईचं श्राद्ध आहे. तर साक्षी म्हणते, परंतु बाबा या अगोदर मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. तर अर्जुन म्हणतो, कशी पाहणार बाळा तू? अगं मी इथे कधी नव्हतोच. पनवेलमध्ये मी एका दिवसासाठी आलो आहे आणि या एका दिवसात नकळतपणे मला तुझ्या घरी येण्याचीच इच्छा झाली. बाळा अगं मी वाराणसीला असतो, तिथे राहूनच मी तपश्चर्या करत असतो आणि आज तुझ्या घरी येऊन तुला आशीर्वाद देत आहे. मी सगळ्यांचं भविष्य अगदी अचूक ओळखतो. आता हे ऐकल्यानंतर साक्षी म्हणते, काय बाबा तुम्ही भविष्य ओळखता? तर अर्जुन म्हणतो की हो. तर आता महिपत शिकरे साक्षीला विचारतात, कोण आलंय? तर साक्षी म्हणते, अण्णा हो वाराणसीवरून एक बाबा आलेत आणि हो ते भविष्यही सांगतात. अण्णा म्हणतात, अगं बसव की त्यांना, आजचा दिवस हा खूप चांगला दिवस आहे, तू एक काम कर, त्यांना दूध आणि केळी दे. असं म्हणत आता महिपत शिकरेंनी सुद्धा अर्जुनला घरात यायची परवानगी दिलेली असते. तर अर्जुन साक्षीला म्हणतो, बाळा खरंच तुझ्या अवतीभोवती खूप वाईट संकट आहेत, तुझं घर वाईट संकटाने घेरलं आहे आणि या सगळ्यामध्ये तुझा जीव गुदमरतोय. खरं तर या सगळ्यामध्ये तू अडकत चालली आहेस, परंतु काळजी करू नकोस बाळा, आज तू तुझ्या आईचं श्राद्ध घालत आहेस. तू कितीही संकटात असलीस तरीसुद्धा तुला एकच व्यक्ती या सगळ्यातून बाहेर काढू शकते, ते म्हणजे तुझी आई. तुझ्या आईचा आशीर्वाद तुझ्यासोबत कायम आहे, त्यामुळे काळजी करायचं कारणच नाही. तर आता महिपत शिकरे म्हणतात, काय झालं बाबा, तुम्ही येत नाही आहात, मीच येऊ का तुमच्या स्वागताला? तर अर्जुन म्हणतो, नाही नाही, कसं आहे ना, पूजेवरून उठायचं नसतं, पूजा पूर्ण करायला हवी, श्राद्धाचे विधी अर्धवट सोडायचे नसतात, मी येतच आहे. असं म्हणत आता अर्जुन स्वतःहूनच येण्याची तयारी दाखवतो. तर आता साक्षी बाबांना बसायला सांगते, परंतु साक्षीच्या मनात भीती असते. साक्षी मनातच म्हणते, बाबा म्हणतायत ते अगदी खरं आहे, माझ्या मागे संकट आहेत, खरं तर ती केस हेच माझं खूप मोठं संकट आहे, परंतु माझ्या आईच्या आशीर्वादाने मी खरंच या सगळ्यातून सुटेन का?
तर अर्जुन आता महिपत शिकरेंच्या घरी बसतो खरा, परंतु इकडे मात्र सायलीचा जीव अगदी कासावीस होत असतो. सायली चैतन्यला म्हणते, चैतन्य भाऊजी सगळं काही नीट असेल ना? मला खरंच खूप भीती वाटत आहे. तर चैतन्य म्हणतो, वहिनी काळजी करू नकोस, तुझा विश्वास आहे ना तुझ्या नवऱ्यावर? तर आता सायली म्हणते, हो माझा विश्वास आहे त्यांच्यावर, परंतु त्यांच्या रागावर नाही. आता मला कळते, ज्यावेळी मी मास्क लावून महिपत शिकरेंच्या घरी गेले होते त्यावेळी यांच्या जीवाची घालमेल काय झाली असावी, परंतु तेव्हा महिपत शिकरे घरी नव्हते आणि आज तो महिपत शिकरेही घरी आहे आणि ती साक्षीही, आणि म्हणूनच मला यांची काळजी वाटत आहे. तर आता साक्षी अर्जुनसाठी दूध आणि केळी घेऊन येते, परंतु अर्जुन म्हणतो, नाही नको, ज्या घरामध्ये दुष्ट शक्तींचा वाईट शक्तींचा वास असतो त्या घरामध्ये मी काही घेत नाही, कारण माझी वाराणसीची तपश्चर्या भंग व्हायला नको. आता अर्जुन साक्षीला कसा तरी गुंडाळतो आणि काहीच घेत नाही. इकडे मात्र प्रिया फोनवर बोलतच बाहेर आलेली असते. आता अर्जुनचा लक्ष प्रियाकडे जातो. प्रियाला तिथे पाहून अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन मनाशीच म्हणतो की महिपतच्या घरी असणाऱ्या श्राद्धाला तन्वीची उपस्थिती म्हणजे यावरूनच सिद्ध होत आहे की तन्वी आणि यांची मैत्री किती घट्ट आहे. तर आता साक्षी ही बाबांच्या बाजूला म्हणजे अर्जुनच्या बाजूला बसते आणि म्हणू लागते, बाबा तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे. गेले काही महिने आमच्या घरावर फक्त संकटं येत आहेत आणि यातून मार्ग काही सापडत नाही. तर अर्जुन म्हणतो, नाही बाळा, गेले काही महिने नाही तर गेली दोन वर्ष, गेली दोन वर्ष तू संकटांचा सामना करत आहेस. एका पाठोपाठ एक संकट तुला घेरून धरत आहेत आणि आता हे संकटांचं चाहूल वाढत चाललंय. तुझ्या मागे संकटांचा पिच्छा काही कमी होत नाही आणि म्हणूनच बाळा मी तुला एवढंच सांगेन, तुझ्या आईचा आशीर्वाद तुझ्यासोबत कायम असू देत. तर आता प्रिया म्हणते, परंतु बाबा माझी आई कधीच मला सोडून गेली आहे. गेली गेली खूप वर्ष झाली की माझी आई माझ्यासोबत नाही आहे, ती देवाघरी गेली आहे, ती स्वर्गीय आहे. अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही बाळा, परंतु तिची एखादी आठवण असेलच ना की जी तू हातात, गळ्यात किंवा तुझ्यासोबत ठेवू शकतेस, म्हणजे तुझ्या अंगाला तुझ्या आईच्या आशीर्वादाचा स्पर्श होऊ शकतो. बघ बाळा, असेल काहीतरी तुझ्या आईची आठवण. तर साक्षीला आठवतं की तिच्याजवळ असणारं पेंडंट. साक्षी म्हणते, हो बाबा, आहे माझ्या आईची आठवण. तिने माझ्या जन्माच्या वेळी माझ्यासाठी एक पेंडंट बनवलं होतं आणि ते माझ्याकडे आहे, परंतु बाबा ते अर्धवट तुटलेलं आहे. अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही बाळा, अगं पेंडंट जरी तुटलेलं असलं तरीसुद्धा आईची माया कधीच तुटत नसते. जर तू तुझं ते पेंडंट तुझ्यासोबत ठेवलं, तुझ्या गळ्यात घातलं तर तुझ्या आईच्या आशीर्वादाचा हात तुझ्या डोक्यावरून सतत फिरत असेल. आणि आता हा एक महिना तो खूप खडतर आहे बाळा. त्या एक महिन्यात तुला स्वतःला जर वाचवायचं असेल तर आईचा आशीर्वाद तुझ्यासोबतच ठेव. आता साक्षी म्हणते, बाबा ते माझ्या बेडरूममध्येच आहे, मी घेऊन येते. असं म्हणत साक्षी आता ते पेंडंट आणण्यासाठी निघून जाते. तर इकडे प्रिया फोनवर बोलत असते आणि आता त्या संधीचा फायदा घेत अर्जुनने प्रियाचा तिथे असतानाचा फोटो काढलेला असतो. तर आता साक्षी येते आणि म्हणू लागते, बाबा हे बघा पेंडंट. तर आता अर्जुन ते हातात घेतो आणि ते पाहू लागतो. त्यावेळी अर्जुनला आठवतं सायली आणि अर्जुनने ज्या गोष्टीचा शोध घेतलेला असतो ते तेच पेंडंट असतं, एस अक्षराचं पेंडंट. तर आता अर्जुन ते मुठीत घेतो आणि म्हणतो, बाळा यामध्येच तुझ्या आईचा आशीर्वाद दडलेला आहे, हे कायम तुझ्यासोबत ठेव आणि एक महिना गळ्यातून काढूही नकोस. आता साक्षी हे ऐकल्यानंतर तिला धक्काच बसतो. तर त्याचवेळी आता साक्षी त्या पेंडंटकडे पाहू लागते. तर अर्जुन म्हणू लागतो, काळजी करू नकोस बाळा, या सगळ्यातून तू नक्कीच बाहेर पडशील. तर साक्षीला आता प्रिया विचारते, साक्षी अगं कोण आलंय? तर साक्षी म्हणू लागते, अगं तन्वी, हे वाराणसीवरून बाबा आले आहेत आणि हो भविष्यही सांगतात. प्रिया म्हणते, बाबा थांबा मी तुमचा आशीर्वाद घेते. अर्जुन म्हणतो, मी कोणालाही आशीर्वाद देत नाही आणि हो आता माझी निघायची वेळ झाली, या घरामध्ये संकटांची चाहूल आहे. तर आता प्रिया म्हणते, नाही बाबा मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर साक्षी म्हणते, बाबा खरंच तिला आशीर्वाद द्या, ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे, तिने मला खूप मदत केली आहे. तर आता अर्जुनचं हे सगळं काही बोलणं अर्जुनने ऐकलेलं असतं आणि अर्जुनच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये तन्वीचाही हात आहे. तर आता प्रिया जबरदस्तीनेच अर्जुनच्या पाया पडायला येते, आशीर्वाद घेते, परंतु त्याचवेळी अर्जुनचा लक्ष जातो आरशामध्ये आणि अर्जुनच्या लक्षात येतं की आपली मिशी आता खाली पडणार आहे आणि म्हणूनच अर्जुन ती सावरू लागतो. प्रिया म्हणते, भविष्य सांगा ना गुरुजी, बाबा मला काहीतरी माझं भविष्य सांगा. अहो माझ्या आयुष्यात खूप असे ग्रह तारे शिरले आहेत आणि मला माझ्या आयुष्यातून त्यांना बाहेर काढायचं आहे, सांगा ना बाबा. परंतु अर्जुन मात्र काहीच बोलत नाहीत. तर महिपत शिकरे विचारतो, काय झाले बाबा, अहो तुम्ही बसलात नाही, दूध केळी काहीच घेतली नाही. तर आता अर्जुन नाटक करत म्हणतो, नाही तुमच्या घरात मी काही घेऊ शकत नाही, कारण तुमच्या घरात वाईट शक्तींचा प्रभाव वाढत चालला आहे आणि ज्या घरात वाईट शक्तींचा प्रभाव वाढतो तिथे मी थांबवू शकत नाही. असं म्हणत अर्जुनने तिथून कल्टी मारलेली असते. आता महिपत शिकरे म्हणतात, काय झालं अचानक या बाबाला? तर आता प्रिया म्हणू लागते, वाईट शक्ती म्हणजे या घरामध्ये वाईट शक्तींचा वावर आहे. तर दुसरीकडे साक्षीने तिच्या आईची आठवण असणारं ते पेंडंट हातात घेतलेलं असतं. तर आता अर्जुन सायली आणि चैतन्यला साय प्रियाचा तो फोटो दाखवतो आणि म्हणू लागतो, तन्वी इथेच होती. सायली म्हणते, काय प्रिया इथे होती? तर अर्जुन म्हणतो की हो, हा तर आपल्याकडे असणारा आता यांच्या मैत्रीचा भक्कम पुरावा आहे. तर चैतन्य म्हणतो, हो ना अर्जुन, खूप मोठा पुरावा मिळाला आहे. तर आता सायली अर्जुनला म्हणते, अहो हा पुरावा उद्याच तुम्ही कोर्टात सादर करा. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स बायको, एवढ्या लवकर हा पुरावा आपण नाही सादर करू शकत, हा आपल्याला मिळालेला खूप मोठा पुरावा आहे. तर सायली म्हणते, अहो तुम्हीच तर म्हणाला होता ना.
अर्जुन म्हणतो की हो, सगळं काही मीच म्हणालो होतो, परंतु हा पुरावा आपल्याला योग्य वेळीच बाहेर काढावा लागेल, परंतु सध्या फोकस फक्त साक्षीच्या त्या पेंडंटवरच असायला हवं. तर सायली म्हणते, अहो पण तुम्ही तिथून पळून आलात, आता तिने ते पेंडंट घातलं असेल की नाही हे कसं कळणार आपल्याला? अर्जुन म्हणतो, ते पेंडंट तिने घातलं असेल की नाही हे मला माहीत नाही, परंतु आपल्याकडे जो पेंडंटचा तुकडा आहे तो जर आपण कोर्टात सादर केला तर दामिनी देशमुख यावर ऑब्जेक्शन घेत विचारू शकतात की हे पेंडंट तुमच्याकडे आलंच कुठून, आणि तसंही असे मिळालेले पुरावे आपल्याकडे ठेवणं हे अनलिगल आहे, आपण ते जमा करायला हवे होते. तर चैतन्य म्हणतो की हो, यावर आपल्याला काहीतरी सोल्युशन शोधावंच लागेल. आता सायली, अर्जुन आणि चैतन्य विचार करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता अर्जुन कोर्टामध्ये म्हणतो, जज साहेब, मला साक्षी शिकरे यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. तर आता अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुम्ही स्वतःसोबत काहीतरी ज्वेलरी ठेवतच असाल ना, म्हणजे एखादं नेकलेस किंवा काही तसं पेंडंट वगैरे, तर आणि ते कोर्टाजवळ तुम्ही दाखवावं अशी मी कोर्टासमोर विनंती करत आहे. तर आता जज साहेबसुद्धा अर्जुनच्या या बोलण्याला परवानगी देतात. आता साक्षी तिच्या गळ्यात असणारं पेंडंट अर्जुनला दाखवेल का? तर अर्जुन आता कोर्टामध्ये ते अर्ध पेंडंट सादर करत नक्की हे पेंडंट आपल्याकडे कसं आलं याचं उत्तर तो कोर्टात काय देईल, आणि साक्षी आता तिच्या आईची आठवण असणारं पेंडंट त्या बाबांच्या सांगण्यावरून म्हणजेच अर्जुनच्या सांगण्यावरून गळ्यात घातलं असेल का? या असंख्य प्रश्नांची उत्तरं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता तीस जुलै हा विलासच्या खुनाच्या केसचा शेवटचा महिना असेल आणि याच महिन्यामध्ये या केसचा निकालही लागणार आहे. आता दामिनी देशमुखने चॅलेंज दिल्याप्रमाणे आता अर्जुन ही केस कशाप्रकारे जिंकेल आणि दामिनी देशमुखला तिच्या आयुष्यातली पहिली केस हरवण्यामध्ये यशस्वी ठरेल का? मधुभाऊंना न्याय मिळेल का? आणि सायली आणि अर्जुन मधुभाऊंना न्याय मिळवत आता कशाप्रकारे सुखी संसाराची सुरुवात करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता साक्षीला नक्की कोणती शिक्षा घडेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.